नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रतिभा, माझ्या Pratibha mane या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज थोडासा लेट झाला होता उठायला, तर म्हटलं आधी देवपूजा करून घ्यावी आणि त्यानंतर मग यांना चहा करून दिला, ए कारण यांना जायचं होतं कंपनीमध्ये. आणि मग थोड्या वेळाने म्हटलं जेवणाचीच तयारी करावी, कारण पप्पा आणि अगस्त्य उठले नव्हते. तोपर्यंत म्हटलं जेवण तयार करावं. आणि आंघोळ झाल्यानंतर देवपूजा केल्यानंतर मी चपातीचं पीठ मळून घेतलं होतं आणि मग यांना चहा वगैरे करून देऊन आणि चपाती लाटायला घेतली. त्यानंतर म्हटलं आज जेवणामध्ये चपाती, बटाट्याची भाजी, डाळ भात करून घ्यावा. आणि मी ही बटाट्याची भाजी ही साधीच करून घेते जेव्हा मला उशीर होतो तेव्हा. तर यामध्ये फक्त मी मोहरी, जिरे, कांदा, मिरची आणि कढीपत्ता इतकंच टाकते. अदरवाईज मी मला बटाट्याची भाजी करायची असते तेव्हा त्यामध्ये आलं लसूण पेस्ट देखील टाकते. आणि यावेळेस मी थोड्याशा कमी मिरच्या टाकलेल्या आहेत, कारण पिल्लूलासुद्धा खायची असते भाजी. आणि एका साईडला भाजी करत होते आणि दुसऱ्या साईडला मग चहा देखील ठेवून घ्यावा म्हटलं, कारण चहा पिल्याशिवाय ना फ्रेश वाटत नाही. त्याच्या आधी गरम पाणी लिंबू पिलं होतं मी आणि माझ्या सासरी देखील मी आणि माझी जाऊ गरम पाणी पितोच. त्यानंतर म्हटलं पिल्लूसाठी ना बटाट्याचे कटलेट्स आणि पोहे, उ रवा या हे बनवावं म्हटलं होतं, पण ते कटलेट काय झाले नाही, कारण त्यामध्ये पाणी जास्त पडलं. तर म्हटलं असा डोसाच करून घ्यावा, तो देखील फारसा आला नाही. आणि माझा किचन कट्टा बघ पाहाल, गॅस पाहाल, तो खराब दिसेल. मला नाही माहीत, पण ना माझा खराबच होतो काम करताना. त्यानंतर मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेते. मग मी माझे कपडे, भांडी सगळी झाली. ते सगळी कामं झाल्यानंतर अगदी नाश्ता वगैरे पण केला. ते झाल्यानंतर म्हटलं आळूवडी करून घ्यावी. आणि ही पाने ना पप्पांनी जवळजवळ पाच सहा दिवस झाली आणून ठेवली होती, पण कधी यांना नॉनव्हेज लागतं तर कधी मला बरं वाटत नव्हतं, त्यात हातालाही लागलेलं होतं, तुम्ही पाहू शकता. तर म्हटलं नंतरच करून घ्यावी आळूवडी. आणि मी आळूवडीची रेसिपी ना शॉर्ट्सला टाकलेली आहे, ती देखील पाहू शकता तुम्ही आणि एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते. मग आळूवडीला शिजत देखील घातलं, सॉरी वाफवून घेतलं. आणि मग ते झाल्यानंतर अगदी बारीक तुकडे करून फ्राय देखील करून घेतले आणि ते खूप टेस्टी लागलं. आणि अजून एक आळूवडीची रेसिपी आहे जी माझी सासू करते, ती देखील मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. त्या जेव्हा करायला तयार होतील ना तेव्हा मी नक्कीच तुम आप व्हिडिओ अपलोड करेन. त्यानंतर आम्ही गेलो फिरायला, तर कारण पिल्लूला फिरायचं होतं आणि पिल्लूला एक बॉल देखील घ्यायचा होता. तसे त्याच्याकडे फार बॉल आहेत, पण त्याला मोठा बॉल हवा होता. आणि हे घे असे बोलत होते खूप दिवस झालं, पण मीच घेऊ दिला नाही. कारण म्हटलं एकदा मुलांना अशी सवय लागली ना तर मुलं सारखी मागत राहतील. पण परवा दिवशी ना तो फार रडत होता, तर म्हटलं आज घेऊन द्यावा. आणि इथे तुम्हाला सांगते इतकी गर्दी असते ना, कारण रोड साईडला ना छोटे छोटे काउंटर असतात, तिथे फटाक्याचे दुकानं असतात आणि आकाशकंदील देखील असतात, पणत्या वगैरे खूप सुंदर काही काही वस्तू भेटतात, ज्या त्या सणाप्रमाणे इथे वस्तू भेटत असतात. म्हणजे असं नाही की आपल्याला कुठे एका ठिकाणी जावं जावं लागेल आणि त्या वस्तू भेटतील असं काही नाही. रोड साईडला बरेच काउंटर असतात. तसेच इथे सीजनल फ्रूट्सचं देखील आहे. असा कोणताच फ्रूट्स नाही जो सीझननुसार भेटत नाही. तर या तर झाल्या चांगल्या गोष्टी. पण खरं सांगू का, जे आपलं मूळ गाव असतं ना तिथली ओढ ती वेगळीच असते. मला तर असं वाटतं कधी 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 एकदा गावी जाईल. थोड्या वेळाने मग आम्ही खायला घेतलं. यांनी घेतला वडापाव, मी घेतली दाबेली आणि पिलूला देखील त्यांनी शेव दिली होती. ते झाल्यानंतर पाणीपुरी देखील खाल्ली आणि साईडलाच पाणीपुरीचा काउंटर आहे. पण मी तिथे कधीच पाणीपुरी खात नाही, कारण फार स्ट्रॉंग फ्लेवर असतात आणि सात प्रकारचे फ्लेवर असतात, त्यामुळे जास्त खावीशी नाही वाटत. आणि हा घेतला पिल्लूला बॉल आणि तो खूप खुश होता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना thank you, आणि ज्यांनी केलं नाही त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा.